तर तुम्ही त्या फीच्या मानाने तर तुम्ही इंजिनिअरिंग अदर फील्डचे घेऊन घेतात.
हो हो येस, हां हां
मग मग ते म्हणतात, मग कसं मुद्दाम, आणि ते म्हणतात की मग दोन वर्ष आल्यानंतर की बा थोडा पगार जास्त पाहिजे होता, पंधरा वीस हजार देतात त्याला, पंधरा वीस हजार ठेवून घेतात आणि त्यांना पेमेंट थोडा जास्त पाहिजे होतं.
ओके हां हम्म, हम्म.
तर मग लगेच म्हणतात की तू निघून जा. मग त्याला जावं, मग तो म्हणतो मी का बरं जाऊ, तो म्हणतो तू बीएड नाही, मग तुम्ही त्याला घेतला का बरं? आणि मग तुम्ही विद्यार्थ्यांशी खेळता का शिक्षकांशी खेळता? आता समजा माझं यांचं एक
नाही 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 म्हणजे माणूस नॉन बीएड असताना तुम्ही टीचर म्हणून घेऊन टाकलं बुवा.
हो
बरोबर.
हां, आणि बरं यांना काही ग्रँटची गरज नसते, यांना त्या फीमधूनच पैसा मिळतो, पोरांच्या फीमधूनच.
हो
पण मग यांना अपॉइंटमेंट जी मिळते ती अशी काही परमनंट असते का टेम्पररी असते?
हा त्यांना शासन नियमांचं तंतोतंत पालन करावं लागतं.
नाही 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 अपॉइंटमेंटचा पिरियड कसा मेन्शन असतो?
तो जर नाही बोलला, लढला नाही त्या अधिकारासाठी, तर ते काहीच बोलत नाही.
हां हां
ते ते फक्त त्याच्या ऍप्लिकेशनवर साईन करतात की तो आज प्रसंग आहे.
अच्छा अच्छा ओके ओके हां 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 नाही.
मग ज्या दिवशी तो म्हणेल, सपोज आता त्यांनी घेतला एम बी वाला, एम बी वाला शिकू शकत नाही, त्याला तो तीन वर्ष का शिकवू, चार वर्ष शिकवू, त्याने ज्या दिवशी म्हटलं तुम्हाला पगार द्या चांगला, ते म्हणतात तू क्वालिफाईड आहे, तू मग तू मला चार वर्षानं काढला की तू क्वालिफाईड.
हं. हां हां बरं, अच्छा अच्छा. म्हणजे मुद्दाम करता का असं
हा हा मुद्दा
मुद्दाम करतात ना सर.
की बुवा त्याची अर्हता नसताना त्याला घेऊन टाकतात आणि वापरून घ्यायचं बुवा असं,
हो मुद्दाम, हो मुद्दाम,
पैसे
आणि जेव्हा तो बोलायला लागला you are not fit for this service, तू एलिजिबल नाही
हो
क्वालिफाय क्वालिफाय
असं, क्वालिफाय एलिजिबल नाही, क्वालिफाईड नाही आहे.
हो हा एलिजिबल नाही.
अच्छा अच्छा, मुद्दाम असं केलं जातं त्या ठिकाणी.
हो, आणि शासन नियमाप्रमाणे समजा एका इमारतीमध्ये एक शाळा भरवता येते तुम्हाला, तर त्या एका इमारतीमध्ये तीन शाळा आहे, एटी जांभरे, ओरियन स्टेट बोर्ड आणि गुरुवर्य.
येस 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 हम्म. हां, कशी ऍडजस्ट करतात ते, व- म्हणजे टाइम चेंज करून का खोल्या चेंज करून?
ती टाइम चेंज करून म्हणजे सकाळी एक बारा पर्यंत ओरियन करतात आणि मग गुरुवर्य वगैरे नंतर करतात ते दोघं, पण मग
हां हां हां
तीन वर्षाने त्याला असं लेटर देतात,
हां बोला बोला हां बोला.
हा असं ऍडजस्ट करतात ते.
हां
तर ते शासन नियम आहे ना सगळे धाब्यावर ठेवले त्यांनी सगळ्या गोष्टींमध्ये. जसं टीचरांना वेतन आयोगानुसार वेतन न देणे, ते त्यांनी द्यायला पाहिजे त्यांना.
हां हां येस.
ते
नाही मग या जे असे टेम्पररी जे असतात अकरा महिन्यासाठी त्यांना बी वेतन आयोग लागू झाला पाहिजे.
आठ दहा महिने नसतात ना सर, आठ दहा महिन्यासाठी त्यांना घेता नाही येत.
हां हां म्हणजे कायम ऑर्डर दिली जाते का?
ऑर्डर ऑर्डर नाही दिली, एकच ऑर्डर मिळेल ना, शासन
नाही नाही, जी ऑर्डर देतात त्या ऑर्डरमध्ये असं
ऑर्डरच देत नाही ते,
सर ऑर्डर नाही.
आपल्याला कायमस्वरूपी शिक्षक या पदावर नियुक्त करण्यात येत आहे
काहीच नाही सर, काहीच नाही सर, लेखी काहीच देत नाही,
Direct
तोंडी.
तोंडी ना
हा
बरं,
orally termination, orally appointment.
हो असं
ओरल, हां हां बरं, मग
हे पहा आता याला तीन वर्षानंतर त्यांनी काढला आणि नंदुदादांची साईन घेतली. बघा काढल्याचं रिझन काय आहे, बी एड नाहीये.
आम्ही वाचतो.
हा हा आणि
अच्छा, असं प्रोसिजर आहे का त्याच्यामध्ये? नाही पण मग मला काय म्हणायचं एक पाहिजे, समजा एखाद्या शाळा कॉलेजमध्ये एखादा शिक्षक लागला, कारकून लागला, शिपाई लागला, त्याला ऑर्डर तर दिली गेली पाहिजे का नको? मग हे तर किराणा दुकान सारखं झालं मग.
दिली तसं झालं.
मग तसंच करतात सर ते.
म्हणजे ही प्री प्लान कन्स्पायरसी आहे,
हो
हा
पूर्वनियोजित सोचून समजून केलेली ही गुन्हेगारी आहे.
हा हो हो.
बरोबर.
आणि बरं, ह्या झाला शिक्षकांचा मुद्दा.
तेच कामं करतात ते.
हा
आपण शिक्षकांच्या मुद्द्याकडून विद्यार्थ्यांच्या मुद्द्याकडे येऊ.
आणि
हा हा हा
माझं काय म्हणणं आहे, विद्यार्थ्यांना जे प्रिन्सिपल हवे, जे नियोजन करतात, तुमचा आधारस्तंभ आहे, ते क्वालिफाईड पाहिजे का नको?
हा यश बरं आलं घे.
आता शिक्षक ते तेलंगणावरून मागवतात, य- राजस्थानवरून मागवतील, बदलापूरवरून मागवतील. शिक्षकांमधला शि- कधीच प्रिन्सिपल करणार नाही किंवा इथून इकडनं मागवतील. आणि डिग्री ज्याच्या जवळ असेल, क्वालिटी म्हणजे जे आवश्यक अर्थ असेल शिक्षणाकरता, ते घेणार नाही त्याला.
हम्म हम्म हा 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 राईट.
आता जाणीवपूर्वक घेणार नाही.
जाणीव जाणीवपूर्वक त्याला ते तसं घेतात, नॉन क्वालिफाईड.
हा, आणि शिक्षकांनी पिरियड घ्यायला पाहिजे जेणेकरून तुमचंही स्किल दाखवा मुलांना.
आणि त्या प्रिन्सिपल कडून
प्रिन्सिपल सरांनी एक
हा,
शिक्षकांवर अन्याय करून घेतात.
पिरियड घ्यायला पाहिजे बुवा.
बरं, यांचे जे पगार जे असतात ते पगार म्हणजे कॅशमध्ये मिळतात का बँकेत मिळतात का चेकने
प्रिन्सिपल सरांनी. हा, बँकेत
बँक
मिळतात?
बँक बँकेत
बँक
बँकेत मिळतात. बँकेत खाते खोलायला होतात
हो
बरोबर.
बाकायदा त्या शिक्षकाच्या नावाने.
हो हो.
त्या फ्रॉम फ्रॉम चेअरमन पैसे मिळतात का फ्रॉम हेडमास्टर पैसे मिळतात?
स्कूल, स्कूलच्या नावाने.
स्कूलचं कोण इन्चार्ज, कोण
ग्रँट ग्रँट जर असेल ना,
हेडमास्टर, हे हेडमास्टर हेडमास्टर
खातं कोणाच्या नावाने?
ग्रँट जर असेल शाळेला त्या पोस्टला तर गव्हर्नमेंट देतं आणि जर नॉन ग्रँट असेल तर ते कॉलेज शाळा देतं,
हा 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 हो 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 ना.
हा, असं म्हणतो मला असं.
संस्था देतं.
ओके ओके ओके.
आणि बरं ते सोडा.
म्हणजे पण मग ते पण रेकॉर्ड उपलब्ध आहे ना की बा
हो
हो.
यांनी मला कामावर ठेवलं, मग यांनी मला दोन वर्ष असं असं पेमेंट दिलं.
हो.
बरं, तुम्हाला पेमेंट देताना जो मधला गॅप जो असतो तर नाही नाही का?
गॅप वगैरे नाही नाही गॅप नाही नाही.
अच्छा, मे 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 जूनचा पगार ते पूर्ण देतात.
हो, देत होते. पण माझं काय असं म्हणणं
मग तुमच्याकडे असं की मिनिमम वेजेस ठरवलेले असतात का? आता समजा, आता मी उदाहरण देतो तुम्हाला, रेल्वेमध्ये मिनिमम क्लास फोरला अठरा हजार आहे, मग त्याला मागे धरून चाळीस हजार होतात बा समजा.
नाही तसं नाही, तसं नाही
यांना सर्व शिक्षण आपले प्रायमरी माध्यमिकचे नियम लागू आहे ना.
सर. पण त्यात यांची पॉलिसी सांगतो तुम्हाला. अठरा वर्ष झालेलाही झालेल्यालाही बारा देतील आणि काल आलेल्याला काय माहिती ते काय बघतात त्याच्यामध्ये, त्याला वीस देतील. म्हणजे त्यांना आहे ना चेहरे बघून काम चालतात त्यांचे डायरेक्ट, असं विषय.
म्हणजे हा खाजगी शाळा शिक्षण म्हणजे हा एक किराणा दुकान सारखा प्रायव्हेट धंदा आहे.
बस बस बस, दुसरं काही दुसरं काही
हा हा आणि हा
अहो काका, ओरियन हायस्कूलला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर एक लाख दीड लाख रुपये डोनेशन घेतात.
हा
एका क्लासरूम मध्ये साठच्या वरती मुलं राहतात.
हा
अशा किती डिव्हिजन आहे, कोट्यावधी रुपये त्यांना भेटतात.
बरोबर बरोबर बरोबर.
त्या कोट्यावधी रुपयामधनं यांना यांच्यावरती दहा पंधरा टक्के पण खर्च करत नाही ते लोक.
हो हो बरोबर.
आमच्यावर नका करू, पण तुम्ही मुलांवर तर करा. मूलभूत सुविधा पण नाही ना मुलांना. आम्हाला हात धुवायला पाणी नव्हतं टिफिन खातात, अशी परिस्थिती.
नाही नाही नाही, तुम्ही आता मुलांच्या नाही मुलांच्या बाबतीत बोलतात, हा तुमचा एक वेगळा प्रकार झाला.
अरे पाणी प्यायला देत नाही
पण तुमच्या काम केलेल्या बद्दल तुम्हाला जो पगार मिळणार हा तुमचा हक्क झाला.
हो, पण मग आपण विद्यार्थ्यांसाठी पण आहे ना इथे,
नाही, तुम्ही विद्यार्थी नाही, पा
नाही ते पालक पण आहे ना ते.
पालक आहे ना आम्ही इथे.
पालक पण आहेत का?
आमचे विद्या आमचे स्टुडंट आहेत ना, आमचे ब- मुलं आहेत तिथे.
मुलं.
मग त्यांना योग्य शिक्षक मिळावा, त्यांना योग्य आरोग्य पाणी मिळावे, त्यांना संगणक लॅब मिळावी, त्यांना ग्रंथालय मिळावं, हे आम्ही मागणार नाही का?
याचं काही ब्रॉचर वगैरे पण असतं का?
दादा, हे ते ते पालक आहे.
हा हा पालक नाही. याचं काही तुम्ही जे ऍडमिशन घेतात त्यावेळेला असं माहिती पत्रक असतं का? कॉलेजचं ब्राउचर असतं तसं?
देतात ना. नाही,
माहिती पत्रक नाही देत ते.
नाही, माहिती पत्रक जे असतं त्याच्यामध्ये काय असतं की आमच्याकडे अमुक अमुक फॅकल्टी आहे,
अरे प्रॉस्पेक्टस असेल ना,
नाही
अमुक तुकडा आहे,
नाही देत ते काहीच, काहीच देत
नाही
इतके शिक्षक आहेत, एवढं हॉस्टेल आहे, आम्ही ही फॅसिलिटी पुरवतो किंवा एवढी फी भरतो
नाही बरं ते. नुसतं भोंगळ गावावर चालू आहे, काहीच देत नाही ते.
नाही सर, ते फक्त एक
घेऊन घेतो.
ऍप्लिकेशन.
एक रिसिप्ट देऊन देतात हातामध्ये की तुम्ही एवढी फी दिली बस, बाकी काहीच नाही,
काहीच नाही, काहीच नाही.
ओके ओके.
बाकी काहीच नाही. असा प्रकार आहे.
हां
त्या पालकांचं लिव्हिंग अडवून ठेवलं एक वर्ष, त्यांचं नुकसान झालं.
आणि आणि सर आता माझा विषय मराठी आहे, एम ए बी एड, यांचं इंग्लिश आहे.
हां
आता यांचं एक M A B Ed English होतं तर यां आणि दुसरा सब्जेक्ट हिस्ट्री होता, त्यांना जॉग्राफी दिला शिकवायला,
हां हां
जॉग्राफी जॉग्राफी.
जॉग्राफी होता तर हिस्ट्री देऊन दिला शिकवायला.
हां हां
म्हणजे ज्या- आता मॅथवाला मॅथचा सब्जेक्ट आहे समजा, तर त्याला सायन्स देऊन देतील शिकवायला.
हा हा हा
कोणाचा सायन्स आहे त्याला मॅथ देऊन देतील शिकवायला. मग असं का करताय बुवा तुम्ही? मग विद्यार्थ्याला तो शिकवू शकत नाही, तो मानसिक संतुलन त्याचं ढासळतं.
येस येस येस.
मग तुम्ही असं का करताय बुवा? हे काही समजू
बरं, तुमच्या या ज्या समजा नॉन ग्रँटेड शाळांच्या काही श- शिक्षकांच्या स- संघटना आहेत का?
नाही. आ- आहेत, भरपूर आहेत.
भरपूर आहे.
मग त्या असं या बाबतीत काही उहापोह करतात का, कंप्लेंट करता का, लढता का ते?
डांबून टाकला जातात सगळं सगळं.
नाही सर, आपण आपण ते त्या- त्यांच्याबद्दल तर आपल्याला काही माहित नाही, पण वैयक्तिक अनुभव जे आले, आम्ही शिक्षक आहेत ना, आम्ही स्वतः शिक्षक असल्यामुळे वय
नाही, तुम्ही शिक्षक आहेत बरोबर, पण असे हजारो शिक्षक एका जिल्ह्यात राहतात, तुमचं असं संघटना बनत नाही का?
संघटना आहेत सर, पण मग अ, त- असं मी त्यांना असं आक्रमकता
हा.
त्यांच्या मॅनेजमेंटचा प्रेशर येतं ना.
किंवा हा बोलताना कधी बघितलं.